Raj Thackeray हे पुण्याच्या वाहतूक कोंडीत अडकल्याचं इथं पाहायला मिळत आहे. Raj Thackeray आज पुण्याच्या दौऱ्यावर आहेत आणि मनसेसाठी आजचा हा दौरा महत्त्वाचा, परंतु या पुण्यातल्या वाहतूक कोंडीचा सामना राज Thackeray ंना देखील करावा लागलाय.
ते वापरलं का डब्ल्यू बी पी?
यावेळेस आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
मनसेचे कार्यकर्ते प्रल्हाद गवळी यांच्या उपक्रमाच्या उद्घाटनासाठी Raj Thackeray पुणे शहरामध्ये आलेले होते. आपण जर पाहिलं तर त्यांना वाहतूक कोंडीचा फटका जो आहे तो बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडी जी आहे ती सध्या झालेली आपल्याला पाहायला मिळते. वाहतूक पोलीस असतील किंवा मोठी गर्दी सध्या पुणे शहरामध्ये झालेली पाहायला मिळते. मनसेचे पदाधिकारी जे आहेत ते सध्या वाहतूक कोंडी या ठिकाणी सोडवताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीत आपण जर पाहिलं तर गेल्या आठ ते दहा दिवसापासून पुणे शहरामध्ये वाहतूक कोंडी जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती होती आहे. त्यामुळं आता जर पाहिलं तर या ठिकाणी वाहतूक कोंडी जी आहे ती पूर्ण झालेली आपल्याला या ठिकाणी पूर्ण दिसतीये. पदाधिकाऱ्यांनी रस्ता जो आहे तो थांबून ठेवलेला आहे आणि राज Thackeray ंच्या गाड्यांचा ताफा जो आहे तो या ठिकाणी आपल्याला वाहतुकीमध्ये अडकलेला पाहायला मिळतोय. पुढच्या चौकातही वाहतूक कोंडी जी आहे ती झालेली आहे. व्ही आय पी दौऱ्यामुळे राज Thackeray ंना या ठिकाणी पुणेकरांनाही व्ही आय पी दौऱ्याचा फटका जो आहे तो बसलेला पाहायला मिळतोय. वाहतूक पोलीस असतील किंवा पुणे पोलिसांकडून वाहतूक कोंडी जी आहे ती बाजूला करण्याचं काम जे आहे ते सध्या सुरू आहे. आपण पाहू शकतो की या वाहतूक कोंडीमध्ये Raj Thackeray स्वतः अडकलेले आपल्याला पाहायला मिळतात. राज Thackeray ंच्या गाड्यांचा ताफा जो आहे तो या वाहतूक कोंडीमध्ये अडकलेला आहे. आपण जर पाहिलं तर मनसेचे पदाधिकारी वाहतूक कोंडी बाजूला करतायत. सर्वसामान्य नागरिकांना वाहतूक कोंडीचा फटका बसलेला आहे. पुणेकरांना या ठिकाणी थांबावं लागले. कॅमेरामॅन कटकेसह सागरावर, Saam TV.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.